नमस्कार मंडळी, मी रेखा, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. तर मी आज तुम्हाला राईची भाजी दाखवणार आहे. ही एक पंजाबी डिश आहे. याच्यामध्ये मी चार प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर मी दाखवते तुम्हाला भाजी कशी आहे. तर इथे मी भाजी भाज्या चार प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही भाज्या कशा आहेत. राईची भाजी, मेथीची भाजी, पालकची भाजी आणि चण्याची भाजी आहे याच्यामध्ये. आणि एक एक या भाजीला काय म्हणतात, बदवा, ही एक भाजी आहे. चला तर याच्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. इथे मी ठेचा घेतलेला आहे, म्हणजे मिरची, लसूण आणि अद्रक वाटून आबडधोबड वाटून घेतलेला आहे. याच्यासाठी लागणार आहे मक्याचं पीठ, थोडंसं तूप, हळद, लाल तिखट, मीठ आणि तडकासाठी आपल्याला लागणार आहे मिरची. तर आपण भाजी कुकरमध्ये चला तर आपण भाजी कापून घेऊ आणि हिला कुकरमध्ये शिजत घालूया. ही भाजी थंडीमध्ये खाल्ली जाते आणि आमच्या इकडे मार्केटमध्ये खूप भाजी येते ही. तर माहित नाही तुमच्या इकडे येते की नाही. आणि ही पंजाबी डिश आहे, पंजाबमध्ये खूप खाल्ली जाते. ही माझ्या घरात पण खूप खाल्ली जाते, कारण माझ्या मुलांना पण खूप आवडते भाजी. तर ही भाजी कशी बनवायची मी तुम्हाला दाखवते, कारण ही महाराष्ट्रात जास्त बनत नाही. बनत असेल पण कशा प्रकारे बनते मला पण माहिती नाही, कारण मी खूप वर्ष झालं इकडे शहरामध्येच राहते, मुंबईला. चला तर आपण कुकरमध्ये भाजी टाकलेली आहे. तर याच्यामध्ये थोडासा मी ठेचा घालणार आहे आणि थोडासा ठेचा मी नंतर फोडणीमध्ये टाकणार आहे. आणि थोडंसं हे थोडंसं पाणी मी घालणार आहे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं. चला तर मग कुकर लावून घेऊया आणि याच्या चार पाच शिट्ट्या करून घेऊ. तर चला आपण बघूया भाजी शिजली, छान अशी भाजी शिजलेली आहे, बघू शकता. यामध्ये आपण मक्याचं पीठ घालणार आहोत आणि भाजीला छान असं घोटून घेणार आहोत. भाजी छान घोटून घ्यायची.
तर चला आपण आता कढई गरम करायला ठेवूया. आपल्याला फोडणी द्यायची आहे. कढई गरम होते. तर इथे आपण तूप घालूया फोडणीसाठी. यामध्ये कांदा घालूया. मी तुम्हाला कांदा टमाटर दाखवायचं विसरले, माफी असावी. घालूया. इथे मी चटणी टाकलेली आहे हिरवी, थोडस फ्राय करून घेऊ. मगाशी जी मी चटणी ठेवली होती कुकरमध्ये टाकली होती थोडीशी, ती चटणी मी इथे ठेवलेली आहे, याच्यामध्ये टाकलेली आहे. यामध्ये घालूया आपण मीठ चवीनुसार, त्यानंतर लाल तिखट, हळद, यामध्ये घालूया आपण भाजी. छान अशी भाजी शिजलेली आहे, बघू शकता.
बोल.
इथे मी पॅन ठेवलेला आहे तडका देण्यासाठी. पॅन गरम करून घेऊया. पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये मी तेल घातलंय, बघू शकता. त्याच्यामध्ये जिरा, सुक्या मिरच्या, छान असा तडका द्यायचा आहे. बघू शकता भाजी किती छान दिसत आहे. ही खायला पण खूप छान चवदार लागते.
तर भाजी आपली इथे रेडी आहे. बघू शकता किती छान दिसते भाजी. भाजी तर आपली राईची भाजी रेडी आहे. तर कमेंट करून मला सांगा कशी कशी दिसते भाजी आणि तुम्ही एकदा करून बघा.